Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
रस्त्याच्या कामाकडे व प्रचंड वाहतूक कोंडीकडे प्रशासन लक्ष देणार का? मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग पालघर जिल्ह्यातून जातो. सध्या या महामार्गाचे सिमेंट काँक्रिटीकरणचे काम सुरू आहे. जवळपास 130 किलोमीटर काँक्रिटीकरणाचे रस्त्याचे काम सुरू आहे. या कामामुळे परिसरातील नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. हे काम नागरिकांच्या जीवावर बेतण्याची शक्यता आहे. काम केलेल्या सगळ्या महामार्गावर ठिकठिकाणी लोखंडी सळया बाहेर आलेल्या आहेत. मात्र या कामाकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे. रस्त्याचे काँक्रिटीकरण काम सुरू असल्यामुळे ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होताना दिसून येत आहे. रस्त्याच्या बाहेर निघालेल्या लोखंडी सळयांमुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत चारोटी नाका येथे प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. वाहनांच्या चारही बाजूंनी रांगा लागल्या होत्या. सदर वाहतूक कोंडीचा नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या निकृष्ट कामाकडे, बाहेर आलेल्या सळयांकडे प्रशासन कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अतुल कलांगडा, डहाणू ग्रामीण.